हुपरीमध्ये लांखोचा दरोडा, रक्कम चाळीस लाखांच्या वर, आरोपीचा चोवीस तासात छडा. हुपरी येथील सिद्धार्थनगरमध्ये राहणारे सुरेश सुदाम कांबळे व मंगेश कांबळे हे परगावी गेल्याचे लक्ष ठेवून आरोपीने त्यांच्या घरात प्रवेश करत सुमारे चाळीस लाख रुपयांच्या वरची रक्कम लंपास करत त्यांच्याच मुलीच्या शाळेच्या पिशवीमधून घेऊन पसार झाल्याचे घटनास्थळावरून समजले. घटनास्थळी शॉन आले असता ते तिथेच घुटमाळले, परंतु काही कर्तव्यावर असणारे पोलीस यांनी यासाठी अथक प्रयत्न करून तळदंगे फाटा या ठिकाणपर्यंत आरोपीचा शोध घेत अखेर आरोपीला पकडण्यात हुपरी पोलीस व गुन्हे अन्वेषणचे पथक यांना यश आले. सुरेश कांबळे व मंगेश कांबळे हे अठ्ठावीस ऑगस्ट रोजी माले मसूद या गावी त्यांच्या बहिणीचे निधन झाले असल्याने परगावी गेले होते. त्याचाच फायदा घेत आरोपी याने चोरी केल्याचे निष्पन्न झाले. यावेळी सोमवारी ते आल्यानंतर मुलीची शाळेची पिशवी शोधाशोध करू लागले असताना जेव्हा तिजोरी पाहिली तेव्हा त्यांच्या लक्षात आले की आपले सर्व जमवलेली पुंजी चोरीस गेली असून यावेळी पृथ्वी नामक युवकास ताब्यात घेण्यात आले असून गुन्हा र न दोनशे त्रेसष्ट दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे पाच तीनशे एकतीस एक दोन तीन तीनशे बत्तीस क प्रमाणे अधिक तपास पी एस I Prasad Kolpe करत आहेत. हुपरी गावामध्ये लावण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे यामधील काही मोजकेच तीन चार कॅमेरे सुरू असल्याचे दिसून आले. ते पण हुपरी पोलीस स्टेशनच्या दारातील व जवळपासचे कॅमेरे चालू आहेत. गावातील इतर सर्व कॅमेरे बंद आहेत. ज्यावेळी हे विचारण्यात आले त्यावेळी त्यांचा मेंटेनन्स खर्चही नगरपालिका पाहते असे सांगण्यात आले व पोलीस स्टेशन कॅमेरे हाताळण्याचे काम करते. याबद्दल नगरपालिकेला वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे असे समजले, परंतु त्याची पूर्तता झाली नाही. पुन्हा असा काहीशा गुन्हेगारीचा प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण? हुपरी पोलीस स्टेशन की नगर परिषद प्रशासन? गावातील बंद कॅमेरे कधी चालू करणार का गावकऱ्यांच्या जीवाशी खेळणार, अशी चर्चा गावातील नागरिकांच्यात सुरू होती. विशाल क्रांती वृत्तसेवा, हुपरी.